नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजेच मंगळ ग्रहाच्या मेष राशीच्या डिसेंबर 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची, वर्षाचा शेवटचा महिना. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत नेहमीप्रमाणे. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधील कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवूनच आपल्याला व्हिडिओ पाहायचा असतो. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ मिळणारे परिणाम निश्चितपणे अनुभवायला मात्र मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण छानपैकी नियोजन. तसेच या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांबद्दलची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ हा मंगळ ग्रह कुंडलीच्या चतुर्थ स्थानात कर्क या नीच राशीमधून गोचर भ्रमण करत आहे. तर 7 डिसेंबर पासून वक्री होणार आहे 80 दिवसांसाठी. याचा सर्वाधिक परिणाम आपल्या आरोग्यावरती होताना दिसेल. आरोग्याच्या संदर्भात रक्तासंदर्भातले जे काही आजार असतात, ब्लड प्रेशर, हिमोग्लोबिनची कमतरता, अशक्तपणा, मानसिक ताणतणाव ह्या मात्र आपल्याला सांभाळावे लागणार आहेत अत्यंत काटेकोरपणे. तर काही जुन्या आरोग्याच्या समस्या पुन्हा या काळामध्ये डोकं वर काढणार नाहीत म्हणून मात्र आपल्याला प्रचंड दक्षता आणि काळजी घ्यावीच लागणार आहे. या मंगळ ग्रहाची दृष्टी 7व्या, 10व्या आणि 11व्या घरावर पडत असल्यामुळे आपल्या नोकरी, काम म्हणजेच कामावर आणि व्यवसायावर याचा विपरीत परिणाम होणार नाही याची या महिन्यामध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे, अगदी डोळ्यात तेल घालून. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं मानसिक स्वास्थ्य, समाधान बिघडणार नाही म्हणून काळजी घेतलेली बरी राहील. त्याचं कारण म्हणजे चतुर्थ स्थान हे वास्तू आणि सुखस्थान म्हणून ओळखलं जातं आणि याच्यातूनच नीच राशीचा मंगळ भ्रमण करतोय. या महिन्यामध्ये भूमी, भवन, वाहन यांची खरेदी करणार असल्यास अवश्य जाणकार व्यक्तींचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नका. या संदर्भामध्ये कुठलेही निर्णय घेताना बिलकुल घाई करू नका, नाहीतर आपलं नुकसान मात्र वाढताना दिसेल, तेव्हा अवश्य घ्या काळजी. मात्र 15 डिसेंबर नंतर धनुराशीमध्ये आपल्या भाग्यस्थानामध्ये येणारा रवी ग्रह आपल्या आरोग्याच्या तक्रारी काहीशा कमी करायला मदत करेल. सरकारी कामं मिळवून द्यायला सुद्धा तो खूप चांगलं सहाय्य करेल. ज्यांना सरकारी कामाची टेंडर मिळवायची असतील त्यांनी अवश्य या काळामध्ये म्हणजे 15 तारखेनंतर आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तर कुटुंबामध्ये वडीलधाऱ्या मंडळींची साथ या काळामध्ये सुंदर मिळेल आपल्या कार्यक्षेत्रामध्ये. कर्मस्थानातील शुक्र ग्रह पैशाच्या अडचणी दूर करायला सुद्धा मदत करेल. आर्थिक उत्पन्न वाढवायला खूप सुंदर त्याची मदत मिळणार आहे. काही जुने पैशाचे व्यवहार अडकून पडलेले असतील, जुनी उधारी, उसनवारी यांची वसुली करायची असल्यास अवश्य या महिन्यात त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवा. यश मिळण्याचे शुभ संकेत शुक्र ग्रह देत आहेच. 15 डिसेंबरपर्यंत कुंडलीच्या 8व्या घरातून म्हणजे पहिल्या पंधरवड्यात वृश्चिक राशीमधून गोचर भ्रमण करणारा रवी विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या संदर्भामध्ये काळजी घ्या असं मात्र अगदी बजावून सांगत आहे. विशेष करून आरोग्याच्या कारणांवरून आपल्या अभ्यासामध्ये विद्यार्थ्यांच्या अडचणी येणार नाहीत याकडे विद्यार्थ्यांना लक्ष द्यायचं आहे. काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा वगैरे देणार असल्यास योग्य मार्गदर्शन घ्यायला विसरू नका. वेळेचं नियोजन पक्क करून ठेवा. काही इंटरव्ह्यूज देणार असल्यास पूर्वतयारी करून अवश्य ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळात रात्रीचं जागरण करून अभ्यास करू नका. 15 डिसेंबर नंतर रवी भाग्यात येतो आहे. ही नकारात्मक जी परिस्थिती आहे ती बदलायला अवश्य मदत होईल. तर ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं नियोजन करायचं आहे त्यांच्यासाठी हा रवीचा भाग्यातला शुभयोग फायद्याचा राहणार आहे. अवश्य त्यावेळेला पुढाकार घेऊ शकता दुसऱ्या पंधरवड्यात. संतती विषयात सुद्धा निर्णय घ्यायचा असल्यास 15 डिसेंबर नंतर अवश्य विचार करू शकता. त्यापूर्वी मात्र अवश्य काळजी घ्यावी लागेल संततीबद्दल निर्णय घेताना. आपल्या राशीच्या लाभस्थानातून सुरू आहे शनीचं गोचर भ्रमण आणि शनी मार्गी होत आहे. अशा वेळी आपल्या उत्पन्नाचे साधन वाढण्याची संधी आपल्याला मिळू शकते, याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. शनीच्या मार्गी होण्यामुळे उत्पन्नाचे नवनवीन आर्थिक स्रोत या काळात उदयाला येताना दिसतील. थोडक्यात काय तर आपल्या इन्कममध्ये चांगली वाढ होईल. मोठ्या आणि कर्तबगार लोकांच्या ओळखी होतील, त्यांच्याकडून आपल्या कार्यामध्ये मदतही चांगली मिळेल. यामुळे कार्यातील यश मिळायला अजून अधिकची मदत होईल. अशा वेळी आपल्या उत्पन्नात झालेली वाढ आणि वाढलेलं उत्पन्न भविष्यासाठी सांभाळणं, योग्य जागी आत्ताच गुंतवणूक ठेवणं यासाठी अवश्य आपल्याला प्लॅनिंग करणं महत्त्वाचं राहील. तसेच आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला व्यवस्थित लक्ष देऊन हे कार्यक्षेत्र अजून मजबूत होण्याच्या दृष्टीने हालचाली करणं, कार्यक्षेत्रामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेणं, तसेच आपलं संपूर्ण लक्ष या काळात आपल्या कार्यक्षेत्रावर केंद्रित करणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम यासाठी आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, अवश्य पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं यातलं मार्गदर्शन याची आधी माहिती करून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यामध्ये शेअर मार्केटचा विचार करता auto, infra, finance, IT, FMCG हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील आपल्याला. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी पहिला पंधरवडा मात्र सावध राहा असा इशारा देत आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम.
आपण राशी भविष्य हे मासिक पाहतो आहे. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यामध्ये ह्या सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं, कारण 2.25 दिवसांनी तो आपली राशी बदलतो. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला चंद्राचं 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसामध्ये आपल्याला प्रचंड घ्यावी लागते काळजी, आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि एकंदरीतच संपूर्ण त्या कालखंडामध्ये मानसिक स्वास्थ्याची. या महिन्यामध्ये चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. 1, 2, 9, 10, 23, 24, 28, 29 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करत असाल तर फार सावधानतेने ते व्यवहार करा आणि आपलं आरोग्य सांभाळा विशेष करून. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये 3 ते 8, 11 ते 22, 25 ते 27 आणि 30 31 या काळामध्ये शुभ राहणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाचे आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करणार असाल, काही निर्णय महत्त्वाचे घेणार असाल तर अवश्य या तारखांचा आपण विचार करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक नेहमी आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. या महिन्यामधले शुभ परिणाम वाढवण्यासाठी हनुमंताची उपासना प्रबळपणे वाढवायची आहे. यासाठी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा. तर गणपतीचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः, एक माळ अवश्य पठण करून दिवसाची सुरुवात करा. मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची डिसेंबर महिन्यातली अत्यंत थोडक्यात परंतु महत्त्वपूर्ण माहिती. मंडळी, आपल्याला ज्योतिष कट्ट्याच्या वतीने जी 2 पुस्तकं आम्ही प्रकाशित केलीत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवर व्हॉट्सअप करून पुस्तक अगदी सहजगत्या घरपोच मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता, स्मरणशक्ती वाढण्यासाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूमध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपण माहिती व्हॉट्सअपद्वारे करून घेऊ शकता आणि आपली ऑर्डर बुक करू शकता. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आपल्या वास्तूमध्ये रोज प्रदक्षिणा मार्गाने अग्नी प्रज्वलित करून अग्नी दर्शन करणं, घंटानाद करत, एखादा सुंदर मंत्र पठण करत, त्यासाठी हे पितळेचं सुंदर असं धूपदीप पात्र तयार करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये ह्या 2 कॉपरच्या वाट्या लावलेल्या आहेत. याच्यामध्ये एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून संपूर्ण प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूला दर्शन करणं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढायला निश्चित सुंदर मदत होते. हे सुद्धा धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल तर ह्याची डिस्क्रिप्शनमध्ये माहिती मिळेलच, परंतु व्हॉट्सअप मेसेज करून सुद्धा आपण माहिती घेऊ शकता. तर मंडळी, असा हा डिसेंबर महिना मेष राशीसाठी शुभ राहण्यासाठी अगदी ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपल्यासाठी अवश्य प्रार्थना करूया. आणि हो मंडळी, डिसेंबर महिना म्हटलं की वर्षाचा शेवट आणि शेवट गोड करी गुरुराजा असं आपण नेहमीच म्हणतो. त्यामुळे हे संपूर्ण वर्ष आपल्याला सुखासमाधानाचं गेलेलं असेलच. नवीन वर्षाची चाहूल आता डिसेंबर महिन्यापासून लागायला लागेलच. त्याचेही व्हिडिओ आपण वर्षभराचे करणार आहोतच की वार्षिक फलादेश थोडक्यात साधारणतः जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये आपण हे वार्षिक राशी भविष्य सादर करणार आहोत. तर मंडळी, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आणि नवीन विषयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत कळा विलोभा असावा. धन्यवाद.